मी Rushikesh Suryawanshi. थिएटरमध्ये बघाय जातात पिक्चरला, मी निघालोय आज ॲडव्हेंचरला. अभ्यास केल्यावर हुत्यात पोरं हुशार, माझ्यासोबत येतोय आज तुषार. आज निघालोय येरफळे गावात. इथं नागघळ म्हणून ठिकाण आहे, तेच बघण्यासाठी. गावात पोचताच माझ्या बत्त्या गुल झाल्या. नागघळ बघण्यासाठी ह्यो डोंगर चढून जायचं. पत्र पाठवण्यासाठी वापरतात पोस्ट. आम्हाला भेटली विचित्र गोष्ट. आयुष्यात मी भूगोल लयच शिकलो, पण ह्या डोंगरावर आल्यावर रस्ताच चुकलो. दुपारच्या वेळी ऊन लयच लागत होतं. थोडा वेळ थांबलो आणि परत पुढे गेलो. डोंगर चढून जरा अजून वर गेलो की कळलं, आपण तर रस्ताच हरवलोय.
एवढ्या डोंगरावर आम्ही हरवलोय. खालनं माणसं येत आहेत आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी. आणि हा आहे तुषार, माझ्यामुळे ह्याला पण चालायला लागतंय डोंगरात.
आजचा दिवस नव्हता अजिबातच भारी. मी निघालो रिटर्न घरी. मित्रांनो, तुम्ही जर येणार असाल तर गावातल्या माणसांसोबतच या. आज माझं मिशन पूर्ण झालं नाही, पण मी एक दिवस परत येईन पूर्ण तयारीत. पाटणमध्ये आल्यावर मित्राला म्हटलं, तुला करतो खुश, पाजतो उसाचा ज्यूस. दांड्याचा पूल आहे, त्याच्या कडेलाच एक रसवंत आहे, त्याच्यामध्येच आलो. आधार कार्ड वेळी स्कॅन करतात थंब. उन्हामुळे लागलेला लईच दम. भाकरी बनवताना लागतं पीठ, मी टाकलं सरबतात मीठ. अशा तऱ्हेनं आजचा दिवस पार पडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा.